माझा हा 15 महिन्यात कंप्लीट होईल क्लास लावून. फक्त मला हेच सांगायचं होतं की मला नेहमी सर्दी नाही पण कफ असं वाटायचा. पण आता मला काल अचानक लक्षात आलं की अरे सर्वांना सर्दी आली गेली पुन्हाही झाली सर्वांना, पण मला नाही झाली आणि मी ठीक आहे. आणि मला म्हणजे काल लक्षात आलं हे. आणि मग मी लक्षात विचार केला की अरे आपल्याला हा त्रास कधीपासून नाही झाला. मग माझ्या लक्षात आलं की अरे आपल्याला 6 महिने झाले आपल्याला हा त्रासच नाहीये. म्हणजे माझा तो पण त्रास निघून गेलाय. पण होमिओपॅथी, ॲलोपॅथी सर्व झालंय, पण काही फरक असा वाटत नव्हता. नेहमीसारखं 9 किलो कमी झालंय. इव्हन मला कोणाला भेटायला जायचं असेल ना, तर मला तुम्ही आठवता की नाही मॅम टाइम नाही चुकवत, त्यामुळे आपल्यालाही त्याच टाइमला जावं लागेल. म्हणजे तो एक माझ्यात एक छान पॉझिटिव्ह पॉईंट झालाय. संध्याकाळी 5 नंतर मला कोणाशी बोलायला मन इच्छा होत नव्हती, असं चिडचिड व्हायचंय. आता असं नाहीये, आता मी ठीक असते, छान असते, म्हणजे असं वाटत नाही. हा, आणि किती दगदग झाली वगैरे तरी मी ठीक असते, छान वाटतं मला. म्हणजे असं बघ सर्व काम वगैरे सर्व व्यवस्थित करून.